उद्धव ठाकरे यांचं Narendra Modi यांना खुलं चॅलेंज. पोलिसांना बाजूला ठेवून Narendra Modi यांनी जनतेत येऊन दाखवावं असं चॅलेंज उद्धव ठाकरे यांनी दिलं. ज्या सुविधा त्यांना मिळतात त्या आम्हाला देखील मिळाल्या पाहिजे असे उद्धव ठाकरे म्हणाले. संभाजीनगरच्या सभेमध्ये बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की महाराष्ट्राने Narendra Modi यांना झुकवलं आहे, याचा मला सार्थ अभिमान वाटत आहे. Narendra Modi यांना झुकवण्यासाठी महाराष्ट्र माझ्या बाजूने उभे आहे असे उद्धव ठाकरे म्हणाले. तुम्ही जेव्हा चालता तेव्हा पोलीस उभे असतात, तुम्ही जेव्हा उडता तेव्हा बाकीच्या विमानांना उडण्याची परवानगी नसते. एवढा कडक बंदोबस्त कशासाठी असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी निर्माण केला. समान नागरिक कायद्याबद्दल आपण नंतर पाहू, परंतु निवडणुका आल्यानंतर कोणीही पंतप्रधान नसते असे उद्धव ठाकरे म्हणाले. तुम्ही ज्या सुविधा वापरता त्याच सुविधा आम्हाला देखील मिळाल्या पाहिजे. तुम्ही राष्ट्रवादी फोडली, शिवसेना फोडली, परंतु महाराष्ट्र तुम्हाला कधीसुद्धा महाराष्ट्रात परत येऊ देणार नाही असे उद्धव ठाकरे म्हणाले. महाराष्ट्र तुम्हाला परत दिल्ली बघू देणार नाही, कारण महाराष्ट्र स्वाभिमानी आहे आणि तो माझ्या बाजूने आहे असे उद्धव ठाकरे म्हणाले.